रामकृष्ण हरी. सार्थ श्री Dnyaneshwari, अध्याय 18वा, मोक्ष संन्यास विभाग योग, भाग 9. मुक्त संगो नहं वादी धृत्युत्साह समन्वितः सिद्ध्यसिद्ध्योर्निर्विकार कर्ता सात्विक उच्यते. आसक्तिहीन, अहंकारयुक्त, शब्द न बोलणारा, धैर्यवान व उत्साही तसेच कार्याच्या सिद्धीपासून अथवा असिद्धीपासून विकार न पावणाऱ्याला सात्विक कर्ता म्हणतात. तरी फळोद्देशे सांडिलिया, वाढिती जेवी सरळिया, शाखा का चंदनाची या बावन्न या, का न फळताही सार्थका, जैसिया नागलतिका, तैसिया करी नित्याधिका क्रिया जो का. परिफलशून्यता नाही तया विफळता, पै फळासीची पंडुसुता फळे काईसी. आणि आदरे करी बहुवसे, परी मी करता हे नुमसे, वर्षाकाळीचे जैसे मेघवृंद. तेवीची परमात्मलिंगा समर्पावया जोगा, कर्मफलापू पैगा निपजावया. तया काळा ते नुलंघणे, देशशुद्धी ही साधणे, का शास्त्रांच्या वाती पाहणे क्रिया निर्णयो. वृत्ती करणे एकवळा, चित्त जाओ न देणे फळा, नियमांची या सांखळा वाहणे सदा. हा निरोधू सहावया लागी, धैर्याची या चांग चांगी, चिंतवणी जिती अंगी वाहे जो का. ज्याप्रमाणे मलय पर्वतावरील चंदनाच्या झाडास सुगंध असतो, त्याच्या फांद्या फळाची इच्छा न धरता सरळ वाढतात. नागवेलीला जरी फळ येत नाही तरी पण तिची पाने उपयोगी पडतात. त्याप्रमाणे सर्वोत्तम नित्य नैमित्तिक कर्माच्या फळाची इच्छा न धरता त्या कर्माचे जो आचरण करतो त्याच्या कर्माचे फळ व्यर्थ जाते असेही नाही. अर्जुना, नित्य नैमित्तिक कर्मे स्वतःच फलरूप असल्यामुळे फळालाच फळे कशी बरे येतील?
ज्याप्रमाणे वर्षाकाळातील मेघ खूप पाऊस पाडतात, पण गर्जना करत नाहीत, त्याप्रमाणे सात्विक कर्ता हा परमश्रद्धेने खूप कर्म करतो, परंतु कर्तृत्वाचा अभिमान बाळगत नाही. याप्रमाणे परमात्म्याच्या प्रतिमेला अर्पण करण्यास योग्य अशा कर्मांचा समुदाय उत्पन्न होण्याकरिता शास्त्रविधीची आवश्यकता आहे. पूजेकरता शास्त्राने वर्णन केलेल्या काळाचे उल्लंघन न करणे, कर्मांना जे शुद्ध स्थळ पाहिजे तसे साधणे आणि कर्माचा निर्णय शास्त्राच्या दृष्टीने पाहणे, कर्मावाचून दुसरीकडे वृत्ती जाऊ न देणे, कर्माच्या फळाकडे मनाला जाऊ न देणे आणि कर्माच्या आचरणासंबंधाने शास्त्रांनी घालून दिलेल्या नियमांचे बंधन पाळणे, हे सर्व निर्बंध पाळण्याकरिता दृढ धैर्य आपल्या अंगी असावे, यासाठी जो रात्रंदिवस त्याचा विचार करत असतो. आणि आत्मयाची आवडी, कर्मे करिता वरपडी, देह सुखाची परवडी येऊन लाहे. आळस निद्रा दुरावे, क्षुधा न बाणवे, सुरवाडू न पावे अंगाचा ठावो. तव अधिकाधिक उत्साहो धरी आगळीक, सोने जैसे पुटी तुक तुटलिया कसी. जरी आवडी आथिसाच, तरी जीवितही सलंच, आगी घालिता रोमांच देखिजती सतीये. मा आत्मया एवढिया प्रिया, वा लभेला जो धनंजया, देहही सीदता तया काय खेदू होईल. म्हणोनी विषय सुरवाडू तुटे, जव जव देहबुद्धी आटे, तव तव आनंदू दुणवटे कर्मी जया. ऐसेनी जो कर्म करी, आणि कोणे एके अवसरी, ते ठाके ऐसी परी वाहे जरी. तरी कडाडी लोटला गाडा, तो आपणपे न मनी अवघडा, तैसा ठाकलेनीही थोडा नोहे जो का. ना तरी आदरिले, अव्यंग सिद्धी गेले, तरी तेही जिंतिले मिरवू नेणे. इया खुणा कर्म करिता, देखिजे जो पंडुसुता, तया ते म्हणिपे तत्वता सात्विकू कर्ता. आता राजसा कर्तेया, ओळखणे हे धनंजया, जे अभिलाषा जगाचिया वसवटा तो.
आत्मज्ञानाच्या आवडीपुढे त्याला शारीरिक भोगसुखाचे महत्त्व वाटत नाही. नित्यनैमित्तिक कर्मे करताना त्याची झोप दूर जाते. भूक त्याला पीडा करू शकत नाही. विषयांचे भोगसुख त्याच्या शरीराच्या स्थानास प्राप्त होत नाही. हिणकस सोने अग्नीमध्ये तापविले असता वजनात कमी भरते, तर त्याचा कस वाढत असतो. त्याप्रमाणे सात्त्विक कर्म करणाऱ्याचा उत्साह अधिकच वाढत असतो. एखाद्या स्त्रीच्या मनात पतीविषयी अंतःकरणापासून पवित्र प्रेम असेल तर पतीच्या मृत्यूनंतर तिला जगणे असह्य होते. मग ती पतिव्रता सती पतीच्या देहाबरोबर अग्नीत उडी घालीत असताना तिच्या अंगावर भीतीचे रोमांच दिसतील काय? त्याप्रमाणे अर्जुना, आत्मतत्त्वावर शुद्ध प्रेम जडलेला साधक त्याचे शरीरास कष्ट झाले तरी तो खेद मानेल काय? जसजशी विषयभोगाची इच्छा कमी होते आणि मी म्हणजे देह ही धारणा कमी होते, तसतसा कर्मे करत असतानाचा आनंद व उत्साह दुप्पट वाढत असतो. याप्रमाणे कर्म करीत असताना काही कारणामुळे एखादे वेळी कर्म करण्याचे बंद पडले तरी पर्वताच्या कड्यावरून घसरलेला एखादा गाडा खाली पडून मोडतो त्यावेळी तो स्वतःवर संकट आले असे मानत नाही. त्याप्रमाणेच जो कर्म बंद पडल्यामुळे जो मनात उद्विग्नही होत नाही. अथवा आरंभिलेले कर्म निर्दोष होऊन सिद्धीस गेले तर आपण मोठा विजय मिळविला असे जो जाणत नाही. अर्जुना, कर्माचे आचरण करीत असताना ही लक्षणे ज्याच्या अंतःकरणात आढळतील त्याला निश्चयाने सात्त्विक कर्ता म्हणावे. धनंजया, आता राजस कर्त्याची चिन्हे तुला सांगतो. तो राजस कर्ता जगातील सर्व अभिलाषांचे आश्रयस्थान झालेला असतो. रागी कर्मफलप्रेप्सुर्लुब्धो हिंसात्मको शुचिः. हर्षशोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः. आसक्तियुक्त कर्मांच्या फळाची इच्छा धरणारा लोभी असतो. तसाच दुसऱ्यांना पीडा देणारा, अशुद्धचरणी व हर्षशोकांनी युक्त असतो. तो कर्ता राजस म्हटला जातो. जैसा गावीचिया कश्मळा, उकरडा होय एकवळा, का स्मशानी अमंगळा घवयाची. तयापरी जो अशेषा विश्वाचिया अभिलाषा, पाय पाखाळणिया दोषा घरटा झाला. म्हणोनी फळाचा लागू देखे जिये अस लगू, तिये कर्मी सांगू रोहो मांडी. आणि आपण जालिये जोडी उपखो नेदी कवडी, क्षण क्षणा कुरोडी जीवाची करी. कृपण चित्ती ठेवा आपुला तैसा दक्षू पराविया माला, बकू जैसा खुतला मासे यांसी. आणि गोवी गेलिया जवळी झगटलिया अंगफाळी, फळे तरी यांतु पोळी बोरांटी जैसी. तैसे मने वाचा काये भलतया दुःख देतु जाये, स्वार्थु साधिता न पाहे पराचे हित. तेविची आंगे कर्मी आचरण नोहे क्षमी, न निघे मनोधर्मी अरोचकू. कनकाचिया फळा आंतु माज बाहेरी मौळा, तैसा सबाह्य दुबळा शुचित्वे जो. आणि कर्म जात केलिया फळ लाहे जरी धनंजया, तरी हरिखे जगायया वाकुलिया वाये. अथवा जे आदरिले हीन फळ होय केले, तरी शोके तेणे जिंतिले धिक्कारो लागे. कर्मी रहाटी ऐसी जया ते होती देखसी, तोची जाण त्रिशुद्धीसी राजस करता. आता यया पाठी येरू जो कुकर्माचा आगरू, तोही करू गोचरू तामस करता. ज्याप्रमाणे गावातील सर्व घाणेरडे पदार्थ टाकण्याचे उकिरडा हे एक ठिकाण असते, अथवा स्मशानात जसे सर्व अमंगल पदार्थ एकत्र आलेले असतात, त्याप्रमाणे असे पहा की विश्वातील सर्व इच्छांचे पाय धुण्याचे घर तो झाला आहे. म्हणून ज्या कर्मामध्ये सहजपणे फळ मिळण्याची शक्यता दिसते त्या कर्माच्या ठिकाणी तो आदराने आरंभ करतो आणि आपणास प्राप्त झालेल्या संपत्तीपैकी तो एक कवडी देखील खर्च होऊ देत नाही. त्या द्रव्यावरून तो जीव ओवाळून टाकतो. कृपण मनुष्य आपण मिळविलेल्या पैशावर जसे नेहमी लक्ष ठेवतो अथवा बगळा ज्याप्रमाणे माशाकरिता ध्यान धरून तटस्थ बसतो, त्याप्रमाणे राजस करता दुसऱ्याच्या मौल्यवान वस्तूंवर लक्ष ठेवून असतो.
बोरीचे झाड जसे जवळ गेले असता वस्त्र अडकवून गुंतविते, ते वस्त्र ओढून काढू लागल्यास अंगास काटे ओरखडतात व त्या झाडाची फळे खाल्ली तर घसा पोळून निघतो, त्याप्रमाणे मनाने, वाणीने आणि शरीराने जो कोणालाही दुःख देत राहतो आणि स्वतःचा स्वार्थ साधित असता दुसऱ्याचे हित पाहत नाही. तसेच स्वतःचे जे कर्म आरंभिलेले असते ते निरंतर चालवण्याचा ज्याचा नेम नसतो व त्या कर्माविषयी ज्याचे मनाला कधीही कंटाळा येत नाही. धोत्र्याच्या फळाच्या आत गुंगी असणारा मादकपणा असतो आणि बाहेर काटे असतात, त्याप्रमाणे आत बाहेर जो पावित्र्याविषयी दरिद्री असतो. हे धनंजया, अनेक कर्म केल्यानंतर जर फळ प्राप्त झाले तर जो हर्षाने जगास वेडावून दाखवितो अथवा आरंभ केलेले कार्य फलद्रूप झाले नाही तर शोकाने त्या कर्माचा धिक्कार करतो, अशा प्रकारे कर्माविषयी ज्याची वागणूक दिसेल तो राजस कर्ता आहे असे निश्चित जाणावे. आता यानंतर वाईट कर्माचे आगर आहे असा जो तामस कर्ता त्याच्याविषयी स्पष्टपणे सांगत आहे.
अयुक्तः प्राकृतस्तब्धः शठो नैष्कृतिकोऽलसः। विषादी दीर्घसूत्री च कर्ता तामस उच्यते.
नियमरहित आणि शास्त्रसंस्काररहित बुद्धीचा घमेंडखोर, धूर्त, कपटी, दुसऱ्याचे बरे ज्याला पाहवत नाही असा, आळशी, सदैव असंतुष्ट, मंद प्रवृत्तीच्या अशा कर्त्याला तामस कर्ता म्हणतात.
तरी मिया लागलिया कैसे पुढील जळत असे, हे नेणिजे हुताशे जिया परी. पै शस्त्रे मिया तिखटे नेणिजे कैसे निवटे, का नेणिजे काळकुटे आपुले केले. तैसा पुढीलया आपुलया घातू करीत धनंजया, आदरी ओखटिया क्रिया जो का. तिया करिताही वेळी काय जाले हे न सांभाळी, जळला वायू वाहटोळी चेष्टे तैसा. पै करणिया आणि जया मेळू नाही धनंजया, तो पाहुनी पिसेया कैची त्राय.
आणि इंद्रियांचे उगरिले चरोनी राखे जो जियाले, बैला तळी लागले गोचिड जैसे. हांसया रुदना वेळू नेणता आदरी बाळू, रहाटे उच्छृंखळू तया परी. जो प्रकृती आंतलेपणे कृत्याकृत्य स्वादू नेणे, फुगे केरे धालेपणे उकरडा जैसा. म्हणौनी मान्याचे निनावे ईश्वराही परी न खालवे, स्तब्धपणे न मनवे डोंगरासी.
आपल्या स्पर्शामुळे समोर येणारे पदार्थ कसे जळतात हे जसे अग्नीला समजत नाही, आपल्या तीक्ष्ण धारेने दुसऱ्याचा जीव कसा जातो हे शस्त्राला समजत नाही, अथवा आपल्या योगे दुसऱ्याचा कसा नाश होतो हे काळकूट विषाला समजत नाही, त्याप्रमाणे आपल्या क्रियेने आपला आणि दुसऱ्याचा नाश होईल अशा वाईट क्रिया करण्यास जो प्रवृत्त होतो, क्रिया करताना त्या कशा होत आहेत, शिवाय त्यापुढे त्यांचे काय झाले याची सावधगिरी जो ठेवीत नाही, वावटळीत सुटलेला वारा जसा हवा तिकडे भटकतो त्याप्रमाणे जो वाटेल ती क्रिया करतो, हे धनंजया, ज्याच्या कृतीत व इच्छेत काही मेळ नसतो, विचार आणि पूर्वनियोजन काही नसते, तो तामस करता पाहिला असता त्याच्या पुढे वेड्याची किंमत ती काय? बैलाच्या पोटाला लागलेले गोचीड रक्त पिऊन स्वतःच्या जीवाचे रक्षण कसे करते, तसे इंद्रियाने दिलेले भोग भोगून जो आपल्या जीविताचे रक्षण करतो, लहान मूल जसे योग्य अयोग्य वेळ न जाणता निष्कारण रडण्यास व हसण्यास आरंभ करते, त्याप्रमाणे जो स्वैर वागतो, प्रकृतीच्या अधीन झाल्यामुळे काय करावे आणि काय न करावे याविषयीचे ज्याला ज्ञान नसते, उकिरडा जसा केरकचऱ्याने फुगतो त्याप्रमाणे स्वैर आचरणाने तो गर्वाने फुगत असतो. गर्वाच्या भरात तो ईश्वरापुढेही नम्र होत नाही आणि ताठरपणाच्या बाबतीत तो डोंगरालाही मान देत नाही. गर्वामुळे तो अतिशय ताठ असतो.
आणि मन जयाचे विषय कल्लोळी, रहाटी फुडी चोरिली, दिठी कीरते बोली पण्यांगनेची. किंबहुना कपाटाचे देहची वळिले तयाचे, ते जिणे की जुवाराचे टिटे घर.
नोहे तयाचा प्रादुर्भावो, तो साभिलाष भिल्लांचा गावो, म्हणोनी नै येऊ जावो तिया वाटा. आणि आणिकांचे निके केले, विरू होय जया आले, जैसे अपेय पया मिनले लवण करी. काही व ऐसा पदार्थू घातलिया आगियांतू, तेची क्षणी धडाडीतू अग्नी होय. नाना सुद्रव्ये गोमटी जालिया शरीरी पैठी, होऊनी ठाती किरीटी मळूची जेवी. तैसे पुढिलाचे बरवे जयाच्या भीतरी पावे, आणि विरुद्धची आघवे होऊनी निगे. जो गुण घेदे दोष, अमृताचे करी विष, दूध पाजिलिया देख व्याळू जैसा. आणि ऐहिकी जियावे, जेणे परत्रासाच यावे, ते उचित कृत्य पावे अवसरी जिये. तेव्हा जया आपैसी निद्रा ये ठेविली ऐसी, दुर्व्यवहारी जैसी विटाळे लोटे. पै द्राक्षरसा आम्ररसा, वेळे तोंड सडे वायसा, का डोळे फुटती दिवसा डुडुळाचे. तैसा कल्याण काळू पाहे, तै तया ते आळसू खाये, ना प्रमादी तरी होये तो म्हणे तैसा. जेवीची सागराच्या पोटी जळे अखंड आगिठी, तैसा विषादु वाहे गाठी जीवाची जो. लेंडोरा आगी धुमावधी, का अपाना आंगी दुर्गंधी, तैसा जो जीवितावधी विषादे केला. आणि कल्पांताचिया पारा, वेगळेही जो वीरा, सूत्रधरी व्यापारा साभिलाषा. अगा जगाही परवती, शुचा वाहे पै चित्ती, करिता विषी हाती तृणही न लगे. ऐसा जो लोका आंतू, पापपुंजू मूर्तू, देखसी तो अव्याहतू तामसू करता. एवं कर्म करता ज्ञान, या तिहींचे त्रिधा चिन्ह, दाविले तुज सुजन चक्रवर्ती.
ज्याच्या मनात दुष्ट विचार सुरू असतात, ज्याचा सर्व व्यवहार चोरटा असतो, ज्याच्या दृष्टीमध्ये वारांगनेचा कृत्रिम जिव्हाळा दिसत असतो, फार काय वर्णन करावे? त्याचा देहच कपटाने बनलेला असतो. ज्याचे आयुष्य म्हणजे जुगाराचे, वाईट कृत्याचे स्थान असते, त्याचा जन्म म्हणजे अनेक इच्छांनी भरलेल्या लुटारू लोकांचे प्रत्यक्ष वसतिस्थान असते.
त्याच्या वाटेने कोणी येऊ जाऊ नये. त्या तामस कर्त्याची कधी संगती करू नये. दुसऱ्याची प्रगती झालेली पाहून आपल्या मनाविरुद्ध घटना झाली असे त्यास वाटते. त्याच्या मनात सदैव मत्सर नांदत असतो. जसे मीठ दुधामध्ये मिसळले असता ते दुधास पिण्याच्या अयोग्य करून टाकते, अथवा कितीही थंड पदार्थ अग्नीमध्ये घातला तरी त्या क्षणी धडधडीत तो अग्निरूप होतो. अथवा अर्जुना, ज्याप्रमाणे कितीही उत्तम प्रकारची पक्वान्ने खाल्ली तरी पोटात गेल्यावर त्याचा मलच होतो, त्याप्रमाणे दुसऱ्याचा उत्कर्ष झालेला ऐकला किंवा पाहिला तर तो त्याला सहन होत नाही आणि द्वेष, निंदा यांच्यात रूपांतर होऊन तो त्याच्या मुखावाटे बाहेर पडतो. सापाला दूध पाजल्यानंतर त्याचे विषच होते, त्याप्रमाणे जो दुसऱ्याचे गुण पाहूनदेखील दुसऱ्याला नावेच ठेवतो. जे कर्म केले असता इहलोकामध्ये सुखाने जगणे होईल आणि परलोकामध्ये निश्चित जाता येईल, त्याला असे उत्तम कर्तव्य कर्म करणे ज्या प्रसंगी प्राप्त होते, त्यावेळी त्याला आपोआप हटकून झोप येते.
आणि वाईट कर्म करतेवेळी तीच झोप विटाळशीसारखी दूर राहते. द्राक्षाचा रस आणि आंब्याचा रस ज्यावेळी फळामध्ये परिपक्व होत असतो, त्याच वेळी कावळ्यास मुखरोग होतो अथवा घुबडाचे डोळे फुटतात. ज्या वेळेस पवित्र काळ किंवा कल्याण काळची वेळ येते, त्यास आळस ग्रासून टाकतो आणि वाईट कर्म करण्याच्या वेळी तोच आळस त्याच्या हुकमाप्रमाणे वागतो. ज्याप्रमाणे सागराच्या पोटामध्ये वडवाग्नी अखंडपणे जळत असतो, त्याप्रमाणे याच्या अंतःकरणात दुसऱ्याचा उत्कर्ष झालेला सहन होत नाही असा विषाद निर्माण होतो. ज्याप्रमाणे लेंड्यांच्या विस्तवामध्ये शेवटपर्यंत धूरच भरलेला असतो, गुदद्वारातून निघणाऱ्या अपानवायूत शेवटपर्यंत दुर्गंधीच भरलेली असते, त्याप्रमाणे तो मृत्यूपर्यंत मनामध्ये विषादच बाळगत असतो. हे अर्जुना, जो कल्पाच्या अंतानंतरही फळाची प्राप्ती व्हावी अशा तीव्र इच्छेने व्यापाराचे धोरण आखत असतो. जगातील लोक जे व्यापार करत नाहीत ते करण्याविषयी मनामध्ये तीव्र इच्छा धरून तो कर्म करत असतो, परंतु त्यात त्याला काडीचाही त्रास होत नाही. असा जो लोकांमध्ये पापांची मूर्तिमंत रास आहे, तो निश्चितपणे तामस कर्ता आहे असे जाणावे. हे सृजनांच्या राजा अर्जुना, याप्रमाणे तुला कर्म, कर्ता व ज्ञान या तिन्हींचे तीन प्रकारचे लक्षण स्पष्टपणे सांगितले आहे.
बुद्धेर्भेदं धृतेश्चैव गुणतस्त्रिविधं शृणु. प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनंजय. हे धनंजया, गुणांच्या योगाने निर्माण झालेले बुद्धीचे व धैर्याचे तीन प्रकारचे भेद तुला वेगवेगळे सांगतो, तरी तू त्यांचे श्रवण कर. आता अविद्येचिया गावी मोहाची ओढुनी मदवी संदेहाची आघवी लेऊनी लेणी आत्मनिश्चयाची बरव जया आरिसा पाहे सावयव तिये बुद्धीची धाव त्रिधा असे. अगा सत्वादी गुणी इही काई एक तिही ठाई न किजेची येथ पाही जगा माझी. आगी न वसता पोटी कवण काष्ट असे सृष्टी तैसे ते कैसे दृश्य कोटी त्रिविध जे नोहे. म्हणोनी ती गुणी बुद्धी केली त्रिगुणी धृतीसी ही वाटणी तैसीची असे. तेची एक वेगळाले यथा चिन्ही अलंकारले सांगिजेल उपायिले भेदलेपणे. परिबुद्धी धृती इया दोही भागांमाजी धनंजया आधिरूप बुद्धीची या भेदासी करू. तरी उत्तमा मध्यमा निकृष्टा संसारासी गा सुभटा प्राणिया येतिया वाटा तिन्ही आथी. जे अकरणीय काम्य निषिद्ध ते मार्ग तिन्ही प्रसिद्ध संसार भय संबंध जीवायया. आता अविद्येच्या गावात मोहाचे नवे कोरे वस्त्र नेसून आणि सर्व संशयरूपी अलंकार अंगावर घालून जी बुद्धी म्हणजे जीवाच्या स्वरूपाच्या निश्चयाची शोभा पाहण्याचा जणू मूर्तिमंत आरसा आहे, त्या बुद्धीची प्रवृत्ती तीन प्रकारची आहे. अरे, असे पहा की या सात्विक, राजस व तामस या तिन्ही गुणांनी जगातील कोणत्या वस्तूचे तीन प्रकार केले नाहीत? ज्याच्या पोटात अग्नी नाही असे कोणते लाकूड आहे? त्याप्रमाणे दृश्य वर्गात जे सर्व पदार्थ येतात त्यापैकी असा कोणता पदार्थ आहे की जो गुणाच्या भेदामुळे तीन प्रकारचा होत नाही? म्हणून तीन गुणांनी बुद्धी तीन प्रकारची केलेली आहे. धैर्याचे देखील असेच तीन भाग आहेत. तीच एक बुद्धी व धैर्य निरनिराळी यथायोग्य लक्षणांनी अलंकृत झालेली आणि गुणभेदांनी विस्तारलेली आहे, ते तुला भिन्नत्वाने सांगणार आहे. परंतु अर्जुना, बुद्धी व धैर्य या दोन्हींपैकी प्रारंभी बुद्धीच्या भेदाची लक्षणे सांगतो.
हे उत्तम योद्ध्या अर्जुना, जन्माला येणाऱ्या प्रत्येक प्राण्याकरता उत्तम, मध्यम आणि अधम असे तीन प्रकारचे मार्ग आहेत. कारण की विहित कर्म न करणे, काम्य कर्मे करणे व निषिद्ध कर्म करत राहणे असे तीन मार्ग आहेत. यापासून प्राणीमात्राला संसारभेद प्राप्त होत असतो.